अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
कशी नशिबान थट्टा आज मांडली. त्याच्या आईला एखाद्या नेत्याचा कार्यकर्ता होणं ना लय अवघड आहे बाबा. आईला अण्णावरती लय विश्वास होता, अण्णाने तर घरचीच कामं करायला लावली, बायांच्यावर हालत करून ठेवली माझी. हा, ओके ओके,
ए गुड मॉर्निंग. अरे उरक की.
यायला अवघडच विषय कडे. आईला रियाचा फोन. हॅलो, हा बोल की रिया. काय जेवण वय? हा जेवण केलंय, आता कंपनीत आलो होतो. हा काय नाही, जरा 27-28 कामगार हाताखाली आहेत ना माझ्या. हा चालू आहे कंपनीतलं काम. हा चालू आहे चालू आहे. काय कशाचा कशाचा आवाज वय? हा ए मशनीचा आवाज जरा कमी कर ना. काही का भांडे आपटल्यागत मशनीचा आवाज करतोय तू. हा याला अक्कल नावाची गोष्ट आहे का नाही तुला? अगं या विषय काय माहितीये का, मी ज्या कंपनीत मॅनेजर आहे ना, मोठा मॅनेजर, आता माझ्या हाताखाली 28-29 माणसं असतात ना. आता मशनी चालू करतात काय करतात मला बघावं लागतं ना सगळं. हा ए मशनी बंद करा रे. हा, काय?
अरे काय टाइमपास लावलायस रे? रानात जायचंय आपल्याला.
हा आलो आलो अण्णा. हा हॅलो. अगं कसं आहे, माझ्यापेक्षा जरा मोठं साहेब आहेत, त्यांना किती 55 कोटी पगार आहे. त्यांचा फोन आलाय मला आता, मला जावं लागेल जरा दुसरीकडं, तुला नंतर फोन करतो. हा हा पाठदिशी ठेवूया काय मिनिटात. अहो झाले अण्णा झाले, आता भांडी घासले तर धुणं बी नाही का, धुवून देतो.
चल चल. काय का गुड मॉर्निंग.
आता अण्णा काय राहो, भांडी घासतो का कुठला कार्यकर्ता?
अरे एक दिवस का मालकीन कामाला गेले, आता कोण करायचं का मी करू?
मग विषय समजून घ्या, विषय का जातलाय अण्णा.
अरे हाय की तू का आजातलाच आहे की माझ्या.
राव मी तुमच्यासाठी भांडी घासतो, अहो काय काय करतो तुमच्यासाठी मी अण्णा, पण तुम्ही ना दुसऱ्या माणसाला जवळ धरता आणि काम करून घेता.
अरे मग तुझ्यासाठी काय नाही केलं? हा
बरं ते ऐक की अण्णा, ती रियाचा बड्डे आहे परवा दिवशी, तेवढं 2-3 हजार रुपये.
बर. अरे देव की त्याच्यात काय तो.
अण्णा तुमचं पण माझ्यावर लय जीव आहे का?
अरे मग, अरे मग
तर आपलं रानातलं काम राहिलंय, रानातलं काम करू.
हा ते रानात जायचंय.
चला.
चला हा चला.
आईला लय कळ अलीकडे जायला लागल सकाळ सकाळ त्याच्या आईला.
तात्या
ए काय राजा आईला, ए तू आला का सकाळ सकाळ का चुना लावाय मला लागा काय लागा हे आईला
बघू तंबाखूचा इडा द्या. द्या राव, खाऊ द्या सकाळ सकाळ. तंबाखू नसले तर संडासला सुद्धा घेत नाही.
आला का? मी तिकडेच चालू एक टरमाळ भरून ठेवले, काय तुला सांगायचंय. चल चल जाऊ दोघं सगळंच आपलं. उरक उरक, ते परत बायको ओरडायची माझ्या आतनं.
का
का म्हणजे का फुकट तांबाखू वाटू का तुला?
त्याच्या आईला कवाच्या काळात ना आम्ही तंबाखू मागायचो आणि फुकाटन
तो बघती. उरक लवकर, उरक लवकर. ती मळ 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 चांगली मळ, चुना लावून मळ.
मळू का नको? मी तर बिगर चुन्याचे सुद्धा कवा कवा खातोया चुना नसल्यावर.
तुम्हाला फुकटची असल्यावर तुम्ही कसली बी खाणार वय, तुम्हाला काय दावा.
काय
चल चल उरक. अरे उरक, कळ आली, चल.
बर चला जा.
टरमाळ मोकळ.
बरं की तिकडं रस्त्याला जाऊ खाली घ्या.
बर बर थांब ना, मला घेऊ दे. राजभाऊ आयला दगडी गोळा का लागताय का?
हा कशाला लागतात तात्या दगडे?
आयला कशाला? अरे लका तुला माहित आहे ती लका संडास कुठं आहे ती ग्रामपंचायती त्या पाटला जाळीला.
हा
अरे का त्याची ती चौकी कुत्रीला का अधिकार दगडाने उठवायला लागते, ती संडासातच बसलेली असते ती बाबा.
एका एका राट्यात दगडाच्या पाडतो कुत्र.
मग दगडी तर घे की अधिकार, मग घे बाबा, मोठी मोठी बघून घे.
चला घ्या की मग. मला बी दोघा तिघांनी सांगितलंय बरं का,
ओ लका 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 लका. राजा भाऊन तात्या का दगडी गोळा करते? लका लका लका.
मोठी मोठी घ्या दगड, एका राट्यातच कुत्र हागावतो.
अरे चावती ती म्हणजे अशी चावती ती, हो खीच धरते ती, या सुजावते तीच पार.
हा चला चला तुम्ही माझ्या मी आहे, चला तुम्ही आज चला की राव गडबडीने पटापटा परत बाया माणसं येतात राव.
आला काय, जाऊ जाऊ जाऊ.
ते का पळालंय कुत्र्या माग लागले.
ए दगडे का घेतले तात्या त्याच्यात?
आला काय ते तुला माहिती आहे संडास कुठं आहे ती?
त्या पाटलाच्या आईला आहेत.
आला का त्या पाटला जाळीला आहे ती की, पण त्याच्यातला का त्या पाटलाची दोन चार कुत्री बसलेली असते तिला का.
हा हा
त्या आधी जर कुत्री उठवायला लागते दोघं असे लांब दगड घालायला लागतो त्यांना, तेव्हा ती कुत्री बाहेर येते, तेव्हा हागाय जायचं.
तात्या चला की राव,
आयला का तू तर काय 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 हाकतो का बार त्याच्या टायलातला का?
चला मग गडबडीने लागलंय राव.
थांब गेला का भेटलाय का
थांब केला का बोलून दे की सकाळ सकाळ.
तुम्ही असं करा, तुम्ही बोलता का?
आला का परशा? तू तर दिसतच नाही का, कुठं असतो का?
ते तात्या आमच्या मशीन केलाय माझ, मग काय इरबय तिच्यापाशीच मला बसून राहावं लागतं.
काय माच केलाय?
हो
लाव की मग त्याला रेडा.
रेड आहेत का आता राव? बघाय आहे का रेडा तरी?
आला का हाय केला का त्या कोळ्याचा रेडा का लावायचा? काय गेलं 200-250 रुपये लावायचा रेडा, काय दावा
500 रुपये घेतात राव तात्या तुम्ही दोन.
500 रुपये.
मग
मग 500 रुपये
बघ आता. आला का आमच्या काळात का 50 रुपयाचा रेडा लावून भेटायचा का?
तुमचा काय तात्या लय जुना झाला.
तात्या चला राव, याला काय नादी सकाळ सकाळ टाइम कशाचा आहे,
आला का थांब केला का याला का
ते पाटील कुत्रे सोडतोय संडासात, काय माझा आलाय काय त्याला बिले?
बोलताय काय?
काय पाटलाला माझा आलाय का? मग आता काय त्याला बी लावतो का रेडा?
मग काय माझ जाऊ द्या मरून द्या.
मग
बरं जात्या गायच्या द्या की राव.
ए माझ्याकडे बिपिन आहे बाबा, बिपिन चालते का तुला?
अहो साधी चालते द्या, एक तर पोटात लय कळ हाणली माझ्या.
आयला तुम्ही लगा सकाळ सकाळ का
द्या त्याला, द्या द्या त्याला पाटकून द्या.
बरं
आयला त्याने बी चुना लावला, तू बी चुना लावला मला लगा.
मी काय बघितले तर थोडीशी घेतली होती.
तात्या काय ऐका,
काय लगा, चला चला.
चला चला
संडासाच राहून द्या, आपले कॅनलवर मोकळ्या हवेत मस्त मध्ये चला.
हा बर चल कॅनलला जाऊ चला.
चल बाबा चल. तात्या, त्या गुड मॉर्निंग पथकाचं काय आहे?
काय राजा? अरे बाबा ती येते ती सकाळ सकाळ जाता आणि हा काय बसले की धरती ती या.
त्या संप्या लय मारले राव परवा दिवशी.
तो काय हे बघ बाबा यायची बिची नाही ती ना.
हो तुला म्हणलं होतं की मी
बरं तात्या काय करू, कॅनलला नको बसाय, आपण पाटलाच्या रानात जाऊन बसू.
मग
त्या बगाटीला जाऊ तिकडं.
हा ते कुत्रे कोणतं आहे ना त्याचं रानच पिवळं करू त्याच्या.
चढा चढा पटापटा चला राव, लय गडबड लागली मला बी.
पाटलाच.
चला राजा ताईला थागाय.
थांब थांब, काय करतोय तू सकाळ सकाळी इकडे?
आले साहेब उतारा टाकाय.
उतारडा काय का संडासला आलता?
हा आमचं काय संडास, आमचा उतारा संध्याकाळी असतो, संडासचं टायमिंग संध्याकाळी आमचं.
का संडासला आलता?
बोलाय साहेब काय
बर, तू तर सकाळ सकाळ जाताना बघितले का लोक संडासला गेलेत लोक?
कुणाला माझा काय संबंध आहे तुमचं तुम्ही बघा.
काय संबंध आहे मग? तू काय करतोय सकाळ सकाळ?
मग आपला आलो उतारा टाकायचा.
का तुला टाकलं असेल?
हो उतारा टाका मला घालताय.
बर, तू जाताना इथं
माझ्या इकडे रान आहे साहेब, सांगतो मी तर रानात आलतो, मग चाललोय माझ्या रानात. तुमचं तुम्ही बघा, दोघं तिघ जण गेला तिकडं, मला काय सुद्धा माहित नाही.
तू सकाळ सकाळ टाईट होऊन फिरतोय का?
मग आमचं काय काम आहे सकाळ टाईट तुम्ही दिला काय पैसे? मग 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 दिला का तुम्ही पैसे?
चल जा.
जातो.
चला साहेब, आपण बघू पुढची.
अयो ए परश्या पाणी ठेव बर का.
आणि पाणी बिणी काय नाही ठेवणार, दगडानं पुसा तिकडे.
आणि वास लांब बस की. आय घरीच काय खाल्लंय लागा, भका भका वास मारतोय त्याच्या आईला. ए ए राजा लगा तू तर बघ त्याला सांग वास, तू बी इथंच बसला का त्या? आता काय अवघड आहे.
अयो तात्या लका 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 काय राहते आमरस खाल्लाय का काय, चिपीच हाणतंय बाबा.
परश्या पाणी मला राहू दे, तात्याला राहू दे तिकडं, माळाला दगडाने पुसल. परश्या पोलीस आले.
अ थांब थांब थांब, काय करतोय तू इथं?
काय नाही व्यायाम करतोय मी इथं.
व्यायाम करतोय हाकतोय?
नाही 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 साहेब, ते हागणारी गेली की पळून तिकडे. हो का आताच, हो का हो का गेली.
आला का असला कसला व्यायाम ही कसला व्यायाम? आमच्या तीन पिढ्यांनी कधी असला केला नाही व्यायाम.
अरे नाही राव, ही योगा करतोय, योगा योगा.
धडधडीत संडासला बसलाय. ए, जरा का घ्या आतमध्ये, चला नका नका घ्या आतमध्ये चला.
आता दोघ जण कोण पळाले सांग लवकर.
अहो ती होती गावातलीच होती कोणतरी, मला बी नाही माहिती.
हा गायच बसला होता ना?
ती हागाय आली असती रे, पण मी व्यायामाला येतो सकाळ सकाळ, मी मात्र आहे व्यायाम करतो अजून.
आणि संडासचं डबडं घेऊन ये.
आव ते आपल्या पायाने मग तिकडे बसलो होतो, पण इथं व्यायामाला आलो या.
आणि पाणी आणाय केव्हा जायचं मग? दडदडी संडासला बसला इथं तुम्ही.
मग आव नाही साहेबराव, हा काय नाही आलो, मी व्यायामाला आलो या.
नाही नाही साहेब, उचला.
हा हा, नाही चला चला चला, घ्या ते डबडे घ्या, चला.
पण ऐका की तुम्ही
चला चला, डबडे घ्या, तिथे डबडे घ्या,
साहेब उचला,
आव आव
चला.
उचला.
आव
पत्ता काय आमचं, पत्ता काय आम्हाला काम लावलंय सरकारने, ते उचला.
डबड घ्या, डबड घ्या.
आव पण हे असलं कसलं तुम्हाला काम लावलं?
कसलं का असलं ते उचला पहिलं ते डबडे, चला.
हे असली हा काय बसलेली उचलायची.
दोघं जण कोण पळाले आता, त्यांची नावं सांग.
त्यांची नाव सांगा.
बर ती जाऊ दे साहेब, ऐका की तुम्ही पहिलं काय खात होता? हा ब्रेड खात होता का?
आता आपलेच खात होतो की आम्ही बी, मग त्याच्यामुळेच दष्टपुष्ट आहे ना आम्ही बी.
नव नव पहिलं हा ब्रेड
पण आम्ही असं उघड्यावर नाही बसत, तुम्ही बसताय तसं.
आयला. आव आव आता हा ब्रेड आलं व, पहिलं चांगलं होतं. अहो पहिलं माणसं रानात हागायची म्हणून सोनखत मिळत होतं त्याला. अहो बघा कोंबडं खत, शेणखत, आता माणसं हागायची म्हणून त्याला सोनखत भेटत होतं.
बर तू आधी इथं हगत होता म्हणून सांग ना, तू सोन खाताचं कशाला आम्हाला सांगतोय?
अहो पण ते आता सोनखत राहिले नाही.
आता संडास बांधले तेवढी सरकारने, घरी बसावं, दारात संडास आहे आपल्या. हा, त्याने प्रदूषण आपलंच गाणं होत आहे, दुसऱ्याचं नाही.
अहो सांडास बांध. अहो साहेब तुमचं बरोबर आहे, पण अहो पण ती दुसरी.
हा, उद्या इथंच आपण बसणार आहे, उठणार आहे. ही काय हागाय जागा आहे का?
नाही साहेब, तुम्ही उचला.
चला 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 चला, चला
अहो साहेब ऐका की, ऐका की, अहो
डबड घ्या, डबड घ्या.
चला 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 चला, चला चला, नाही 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 नाही, चला.
ऐका की, मी काय म्हणतोय साहेब, अहो ऐका की, अहो मी काय म्हणतोय, ते दोघ जण तुम्हाला हुडकून देतो. ऐका की मी काय म्हणतोय राव, ऐकून घ्या. ते दोघ जण तेव्हा तिकडे लपले असतील कुठतरी, आपण त्याला हुडकतो, पण मला सोडा राव, मी व्यायाम करा आलो राव.
बर चल, बरं दाखव आम्हाला कोण येतो.
हा चला तुम्हाला हुडकतो मी, चला चला.
चल.
आईच्या गावात हे लय मोठा लफडा झाला गडी.
पळला का परशा, लय राडा झाला का म्हातारा कुतावला म्हाताऱ्याला लय आज.
म्हाताऱ्याला चांगला कुतावला तसंच पाहिजे.
ए परशा कुठं अरे लोकांच्या रानात घाण काय
ए अरे
केला का पे त्या पोलिसांनी
हा?
पोलीस दिसले तुला?
ताणले
तुम्हाला तसंच ताराय पाहिजे, लोकांच्या रानात घाण करताय रे तुम्ही लागा.
रेला काय ह्याच नका ऐकू.
काय ऐकू ना माझी, लोका रानात घाण करता. मी बघ माझ्या बायकोने संडास बांधलंय मस्त, टाईल बिल फरशी बिरशी टाकून मस्त.
ते पाटलाच्या रानात.
तुझ्या बांधलंय ना, आमच्या नाही बाबा बांधलं.
अरे काला बांधायचं मग असाच कावर लोकांच्या रानात फिरशील बमलेत.
अरे लोकांच्या नाही, त्या
हे असले घाण चार माहिती टाकून तिकडं काय तर
बायकोच्या जीवा बसून खाणारा तू,
पाटलाच्या रानात बसलेलो.
मारून घेतोय लागा.
तो आम्हाला लागला तत्वज्ञान शिकवाय.
तत्वज्ञान घेऊन तुम्हाला कळतं काय लोकांच्या रानात घाणण करताय लागा तुम्ही?
लोकांच्या नाही, त्या पाटलाच्या रानात बसलेलो.
आणि मग
ती
चले पारशा,
पाटलाने चेचल्या कुत्र्यागत कसं होईल तुला?
त्या पाटलाला सांग की,
हा तो थांब, त्याला नावच सांगतो तुझं जरा.
त्या पाटलाला आधी सांग.
त्या पाटलाला दोघं चेचणार आहे आम्ही आता,
चेच आहे थांब, तुझा व्हिडिओ
ती पाटील कुत्री,
त्याचा कुटाच करतो आता.
काढतो थांब, मोबाईल काढून.
अरे ती पाटील कुत्री बांधते संडासात, त्याला आधी सांग.
हा
चले तुझ्या नादी काय लागायचं.
काय तुम्ही लोकांच्या रानात हागा आणि तुमचं काय ना वाटोळ.
राजा भाऊ लय ताणलं गड्या पोलिसांनी.
लय म्हाताऱ्यामुळे दमछाक झाली आज.
काय एक तर पोटात बी काय नाही होतं, ते बी खाली करून आलो लगा.
आता पळायची कॅपॅसिटी नाही माझी.
काय करतो तिथं पोती दिसते त्या अंगावर घेऊ आणि तिथंच लपू.
चल.
ए म्हातारा चल लवकर लवकर दाखव कुठे गेला, कुठे आहे तुझा जोडीदार?
अयो आलो की, आलो की, हा हा इकडंच गेले ते साहेबराव. अयो
चल लवकर दाखव कुठे आहेत.
अयो काय राव साहेब, सकाळ सकाळ राव रामाधर्माच्या पार.
साहेब जरा टेकतो 2 मिनिटं.
अयो तुम्ही टेका.
टेका टेका.
आयला घाम काढला माझा तर.
कुठं पडला तुझा जोडीदार?
अयो लका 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 रेडा बसल्यागत बसलाय. कोण आहे? साहेबच असेल. अयो हागलो वाटतं आता, चेटीतच हाकतोय मी.
आयला कुठं गेलं राव?
परशा हागला वाटतं चेडीत.
इथंच होतं कुठं तरी, इकडंच गेलं ते पळत.
ते गुड मॉर्निंग ते JCBने सगळा गाळ काढून घेतला आणि त्याने मध्येच का टाकलाय गाळ?
हा. आता अण्णा त्याला म्हणत होतो मी इकडे टाका, पण इकडे टाकला असता तर ते रोडच्या मध्ये आला असता ना. नंतर आता त्याला काय करावं लागेल, मागं दाबून घेऊ आपण.
काय त्याच्या आईला काय होतंय माहिती आहे का, तुझं कामावर लक्ष नसतं रे. हा
अण्णा आपल्या रानात पोलीस काय करतात? काय मॅटर बिटर नाही ना?
आणि तू काय झोपीत असतो का सारखा? तुझ्या सारखं झोपीत बराळ्यागत काय पण बराळतो तू.
अण्णा माझ्याकडे काय बघताय, तिकडे बघा मग तुम्हाला कळेल.
आयला खरंच की का पोलीस दिसतात रानात.
आयला अण्णा तुमचा माझ्यावर विश्वासच नाही बरं का. सगळं काय बोलत असतो ते खरं बोलत असतो. चला बरं बघू काय विषय ते.
आयला आपल्या रानात काय खून बिन तर झाला नाही ना?
अहो अण्णा तिथं गेल्याशिवाय कसं कळायचं खून झालाय का काय झालंय? आपल्या रानात लपड झालंय, आपल्याला बघावं लागेल. चला तिकडं.
आयला चल बाबा.
आयला ए म्हाताऱ्या, कुठे लपल्यात पोरं ती? हा,
अयो साहेब मला चक्कर आली आता. आजच्या गावात काय खरं नाही.
अर इथे लपल्यात होय. इथं सकाळपासून आम्ही तुम्हाला हुडकतोय. सकाळपासून सकाळपासून हुडकतोय, सकाळपासून हुडकतोय. हा, इथं लपलाय का तुम्ही?
अहो का हाणताय राव एवढे?
अयो का मारताय राव?
का मारताय?
अयो
होय साहेब.
लोकांच्या रानात हागून आलाय तुम्ही, घाण करताय.
निष्पाप माणसांना राव मारताय तुम्ही.
कोण हागले राव?
निष्पाप
नाही हागलो आम्ही.
ही म्हातारा आम्हाला जाग्यावर गावलंय हाकताना.
तात्या आपण बसलो होतो का ना,
अरे तात्या हागला असेल.
हे परशा, होय ते अन्य कशाला आला इकडे ऐकायला अजून? अयो नासक, आता काय खरं नाही,
आता वाट लावतय ती.
कशाला आले काय माहिती पाटील आहे.
लय नास काय आईच्या गावात.
ए डांगऱ्या, अरे दरोडा टाकला का काय? आला का या वयात कळाय पाहिजे तुला. हा
आयला अण्णा ही प्रतिष्ठित नागरिक म्हणून अशी गावात हिंडतात आणि अशी काहीतरी गपचूप कांड करतात. मला अगोदरपासून यांच्यावर डाऊटच होता बरं का.
होय ना?
साहेब काय विषय?
अहो काय नाही पाटील साहेब, ही सकाळ सकाळ आता आम्हाला संडास करताना तिघं पण गावलेत, पण त्यातले काही दोघ जण पळाली आणि काही गावलं या म्हातारं. काय करायचं आता तुम्हीच सांगा.
ए गुड मॉर्निंग. लय चांडापणा कर नको बर का, नाही संडासात कोंडूनच हानीन. पुढं पुढं बोल नको पाटलाच्या.
ए लका, अरे परश्या, ओ साहेब आम्ही काय राव हा काय ना मित्र व्यायामाला आलतो, तुम्ही दोघंच हा काय आलता लका. आणि हा गायचं काय लका राजा, ते संडास कुठल्या वेळेला आहे रे?
संडासात साहेब पाटला शाळेला, आणि त्या पाटलाने काय केलंय, त्या संडासात कुत्रे बांधले, ते बाथरूम मध्ये दगड ठासले ती. मग आम्ही कुठं बसायचं?
ही सगळा लफडा आहे. कसं तुम्हाला सांगायचं राव, ते वरण अजून आम्हालाच बोलतोय.
आणि ते बी आम्ही बसलो नव्हतो, नुसतं येऊन बसलो होतो.
हा
वाटलं तर बघायचं ना.
हे पाटील आहे ना लय हे आहे, ह्या पाटलामुळेच आपल्या आज ही पाय आली. त्यानं नसतं संडास बंद केलं तर कशाला आपल्या व्हायला असतं होय.
चांडापणा करतय तात्या. पाटलाचा आहे डोळा तुमचा आहे, पाटलाने केलाय चांडापणा.
नाही असू दे की डोळा. हा
तात्यावर गेम केली बराबर पाटलाने.
हा
त्याचा डोळाच काढायचा मग कशाला ठेवायचा तेव्हा? ते उगा आता
पोलीस
बघू परत बघू आपण तात्या, बघू परत आपण.
साहेबांपुढं नको काय बोलाय. हा
बरं का साहेब, रानात जायची काहीच गरज नाही. ग्रामपंचायतनी संडास बांधून दिल्या त्यांना.
अण्णा, मी माझ्या डोळ्याने बघितलंय, हे 2-3 वेळा आहे ना टरमाळ्यात दगडी टाकून इकडे जातात, त्यांनीच दगडी मारल्या असतील संडासात.
हा, आला किती नालायक आहेत बघा बरं. हा,
अरे ए अन्या, अरे हिला का माणसाच्या पुढचा आहे का रे? हा अरे लगा त्या संडासात कुत्री बांधतोय हा, आणि मग त्या अजून दगडी घेऊन जाताय सांग. अरे मग दगडी घेऊन जावं लागतंयच की. अरे ती कुत्रीच तेवढी चौकी आहे ती, तर काय करायचं?
आणि तात्या संडासात दगडी ठासले ती आणि कुत्र चावक बांधलं या.
ही लय नासका आहे अरे. अरे संडासात पैसे खाल्ले ते ह्यानी आणि वरनं कुत्री बांधतोय अजून त्याच्यात.
त्या कायलेला परवा दिवशी कुत्र चावलंय माहिती आहे का?
अरे त्याचं फार सुचलंय का?
हा
अरे त्याला 14 इंजेक्शन घ्यावं लागलं तिकडे बी भीती. ह्याला कुठं कळतंय साहेब? तुम्ही सांगा समजून.
साहेब, गरीबावर अन्याय बरं का आमच्यावर. हा
राव तुम्ही सुखाने हागून सुद्धा द्या ना आम्हाला राव. अरे असला कुठला नियम काढला राव तुम्ही सरकारने हे?
अरे म्हाताऱ्या, तू आम्हाला सांगू नको काय करायचं ते. पाटील साहेब बोलतात काय चुकीचं बोलतात काय? सरकारने जे तुम्हाला टॉयलेट बाथरूम जे बांधून दिल्यात ते कोणासाठी दिल्यात? सगळ्यांसाठी ना. तुम्ही जर उघड्यावरती हागायला लागला तर रोगराई पसरत नाही का गावांमध्ये? हा
अहो साहेब तुमचं बरोबर आहे बरं का, कसं आहे आमची चूक झाली की. अहो पण ती संडासात जर कुत्रे बांधली तर आम्ही कसं हागायचं राव?
अरे डांगरा, लाज वाटते का तुला? आसाड बसाड आंबा खातोय आणि तिथं येऊन माझ्या बांधाला डांगाळतोयस. हा,
आयला अण्णा, ह्यांची कामच असले. आता ह्यांच्या अंगावर आले ना, त्याच्यामुळे आपल्या अंगावर टाकलाय बघतात. हायला.
लयच बेकार आहे राव हे म्हातारं.
ए अन्या, आला का पाटील आहे म्हणून ऐकून घेतोय का? काय पण बोल नको का. अरे त्या साहेबासमोर तरी का माझी माझी इज्जत ठेव की. हा आला का तुझ्यासारखं तर लागा घरात नाही का आम्ही बसत.
काय नाही डांगरा, इज्जत बिज्जत काय नाही. अ साहेब, जावा घेऊन यांना, चला घेऊन जावा यांना.
होय, चला झालं तुमचं आता, चला चला चला
हो राव
राव
लवकर लवकर
साहेब राव,
साहेब, राव साहेब,
लवकर चला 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 लवकर लवकर चला, घ्या घ्या लवकर, चला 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 लवकर लवकर
तर घेऊन जा राव.
आला टर्मळ तर घेऊ दे की राव साहेब यांची.
चला घ्या लवकर चला चला चला
राव साहेब,
अयो अयो
चला लवकर लवकर चला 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 पोलीस स्टेशनला चला लवकर, पोलीस स्टेशनला चला चला लवकर
मार राव साहेब, नका मार राव साहेब, साहेब राव नका मारो.
हो साहेब राव मार नका. अयो
ऐका की राव साहेब, काय असं ते इथंच मिटवा की कशाला राव पोलीस स्टेशनला नेताय राव आम्हाला,
होय राव साहेब, मिटवा राव, इथंच काय असेल ते मिटवा.
कशाला उगं नेताय राव?
कसं मिटवायचं?
मग काय राव साहेब, लय मोठा काय गुन्हा केला राव.
झालं की मारलंय बी राव आम्हाला.
हो का, मी काय म्हणतोय 5-50 रुपये घ्या पण इथंच मिटवा राव.
झालं
अहो 5-50 मध्ये मिटतं का?
आयला ए ए परशा, तुझ्याकडे काय येतं का रे?
मिठवा की राव साहेब राव. तात्याराव माझ्याकडे असतं तुम्ही मग ते रेडी भरली नसते होय, ते इंजेक्शनाला पैसे नाही माझ्या.
हायला रे, काय लगा तुझ्याकडे आहे का?
नाही राव तात्या, तुमच्याकडेच बघा राव आता असलं तर.
अयो हो साहेब, ऐका की राव, ती बायकोला परकरण चोळी राव न्यायची होती, पण आता ते तुम्हाला देतोय राव, 200 मिटवा राव.
वर का, वर का लवकर. अहो 200 मिटतच नाही, तुमच्या मागे सकाळपासून आम्ही पळतोय, त्यालाच आमचं 500चं पेट्रोल गेले.
मिठवा राव, मिठवा राव,
200 कसं मिटल?
मिठवा राव साहेब.
हो साहेब घ्या की राव मिटवून, काय राव तुम्ही.
अहो मिटतच नाही तर पेट्रोलचं आमचं पैसे
हो
अहो ऐका की दोघात 100 100 घ्या की राव.
वसूल होत नाहीत. नाही नाही, अहो ते साहेबांकडे तरी बघा तुम्ही 100 रुपयामध्ये घेतील का ती?
तात्या बघा अजून असलं तर.
आयला साहेब, बरं हो का, हे आता 200 200 400 झाले. आयला हा का 400 देतो आता तरी मिटवा राव.
काय करायचं हो? साहेब काय करायचं?
हा मिटवा राव, ऐका की
असू द्या राव साहेब, असू द्या.
बरं घ्या.
आयला घालू का माग घालू?
हा घाला घाला घाला. हा बरं घाला.
म्हणू ना कुणाला मारलं म्हणून राव.
आईला
नाही नाही, आम्ही काय म्हणत नाही, तुम्ही काय म्हणू नका.
नाही नाही, पण साहेब हे हागायचं राव परवडलं नाही.
अहो पण हे चुकीचं आहे, तुम्ही कसं हागू शकता इथे लोकांच्या बांधावर हागताय तुम्ही?
आयला तिघच.
साहेब एक तर आम्ही इकडे आलो नसतो, पण त्या पाटलांनी राव खरंच राव संडासात दगडन भरले ते कुत्रं बांधते राव, म्हणूनही राव साहेब
बर असू दे आता ते तुमचं गाव पातळीचं काय असेल ते तुमचं काय असेल ते
त्याच्यावर काहीतरी तुम्ही राव बघा राव साहेब. का तात्या?
पण ऐका की साहेब राव, तिघच हागा आलो पण 400 रुपयाला पडलं हाग ना आम्हाला.
असू द्या, परत आल्यानंतर 800 रुपयाला पडेल.
अयो परत कशाला येतोय दावा?
हा परत तुम्ही दिसू नका हाकताना.
आता कानाला खडा लावलाय.
परत परत राव बारामतीला जाईल पण नाही असं रानात नाही बसायचं राव.
अहो तिथे 5 रुपयात हागून येईन
मग काय.
साहेब राव चुकीला माफ करा राव, जाऊ द्या आम्हाला आता.
तिकडे जाऊन,
चालतंय ठीक आहे, असू दे, चला निघा आता, परत काय होऊ नका तुम्ही, चला
परत नाही बाबा.
तात्या चला बाबा तात्या.
निघा, चला चला चला.